नमस्कार, suhasmanemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अत्यंत अशी महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी मित्रांची टेक्निशियन 3 रिझल्टबद्दल विचारणा वेळोवेळी चालू होती. त्यामुळे आज आपल्या महाजेनको कंपनीने कंपनीच्या संकेतस्थळावर रिझल्टविषयी अपडेट दिलेले आहे. अपडेट काय आहे व्हिडिओमध्ये आपण बघूयात, त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित सूचना 4/2024 7429 आउटडोर नंबर दिनांक 18 ऑगस्ट 2025. संदर्भ आहे महानिर्मिती जाहिरात क्रमांक 4/2024 तंत्रज्ञ 3 महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित सरळ सेवा भरती अंतर्गत तंत्रज्ञ 3 पदाकरता जाहिरात क्रमांक 4/2024 प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीकरता ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा दिनांक 8/5/2025 ते 10/5/2025 व दिनांक 15/5/2025 रोजी पार पाडण्यात आली आहे. सदरील जाहिरात क्रमांक 4/2024 मधील तरतुदीनुसार महानिर्मिती कंपनीमधील प्रकल्पग्रस्त प्रगतकुशल प्रशिक्षणार्थी, कंत्राटी तत्वावरील बाह्यस्रोत व तांत्रिक उमेदवार व कोराडी CSR उमेदवारांना द्यायच्या गुणांची पडताळणी प्रक्रिया सुरू असल्याने सदर परीक्षेचा निकाल हा सप्टेंबर 2025 महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर www.mahagenco.in या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. सर्व उमेदवारांनी महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळास वेळोवेळी भेट देऊन माहिती प्राप्त करावी ही विनंती. धन्यवाद.